ओतूर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे अडतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे दोन प्रमाणे दिनांक आठ जून दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्यातील मयत नामे नवाब अहमद शेख वयवर्ष बहात्तर, सध्या राहणार ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे हे एकटेच ओतूर येथील वडार वस्तीजवळील पानसरे यांच्या पडीक बिल्डिंगमध्ये राहत होते. मयत नवाब शेख हे ओतूर येथील कांदा मार्केटमध्ये मिळेल ते काम करत होते. दिनांक आठ जून दोन हजार चोवीस रोजी नवाब शेख हे ते राहत असलेल्या ठिकाणी मृत अवस्थेत आढळून आले. त्यांच्या हनुवटीवर व गळ्यावर मारहाण झाली होती. त्यांचा गळा दाबून खून करण्यात आला होता. त्याबाबत फिर्यादी नामे शादाब नवाब शेख वयवर्ष बेचाळीस, राहणार निमोन तास, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर यांनी अज्ञात व्यक्तींविरोधात फिर्याद नोंदवली आहे. मृतक नवाब शेख यांना अज्ञात व्यक्तीनं कोणत्या कारणासाठी मारलं हे निष्पन्न करून जवळपासचे सर्व सीसीटीव्ही तपासण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक पंकज देशमुख सो पुणे ग्रामीण यांनी केल्या होत्या. पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, स्थानिक गुन्हे शाखा यांचा तपास पथक व ओतूर पोलीस स्टेशनचे तपास पथक अशी दोन पथके तयार करून घटनास्थळाकडे येणाऱ्या रोडवरील सर्व सीसीटीव्ही फुटेज तपासण्यास सुरुवात केली. घटनास्थळाजवळ घटनेच्या अगोदर अनोळखी सात इसमांची संशयित हालचाल आढळून आली. त्याचप्रमाणे सदर संशयित इसमांवर लक्ष केंद्रित करून स्थानिक गुन्हे शाखा व ओतूर पोलीस स्टेशनकडील पथकांनी गोपनीय बातमीदारामार्फत संशयितांची ओळख पटवून आरोपी नामे विलास बाबा वाघ वयवर्ष वीस, प्रकाश बाबा वाघ वयवर्ष एकोणीस, भीमा गणेश हिलम वयवर्ष पंचवीस, तिघे राहणार कन्याशाळाजवळ ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यांसह इतर चार विधी संघर्षित बालक ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी मृतक नवाब शेख यांचा खून केला असल्याचं निष्पन्न झालंय. त्यांच्याकडे मयत व्यक्तीची चोरी केलेले दोन मोबाईल मिळून आले आहेत. त्यांनी सर्वांनी कट रचून दरोडा टाकण्याच्या उद्देशाने सदरचा गुन्हा केला असल्याचं तपासात निष्पन्न झालंय. दाखल गुन्ह्यास भादवी कलम तीनशे शहाण्णव ऑब्लिक एकशे वीस ब हे कलम वाढवण्यात आलं आहे. आरोपी क्रमांक एक ते तीन यांना माननीय न्यायालयासमक्ष हजर करून त्यांची पोलीस कस्टडी रिमांड मंजूर करून घेऊन तपास करण्यात येत आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक पंकज देशमुख सो पुणे ग्रामीण, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे पुणे विभाग, माननीय S D P O Ravindra Chaudhar, Junnar विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लवू थाटे, पोलीस सब इन्स्पेक्टर अजित पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार दीपक साबळे, राजू मोमीन, अतुल डेरे, संदीप वारे, अक्षय नवले, अक्षय सुपे, ओतूर पोलीस स्टेशनकडील अंमलदार महेश पठारे, देविदास खेडकर, ज्योतिराम पवार, बाळशीराम भवारी, नदीम तडवी यांनी केली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक लवू थाटे, ओतूर पोलीस स्टेशन हे करत आहेत. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, आज चोवीस तास, ओतूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.